नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की महानगरपालिका भरती संदर्भात मित्रांनो मोठी गुड न्यूज या ठिकाणी आलेली आहे. तर बघा, नवीन भरतीच्या संदर्भातची गुड न्यूज असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, महानगरपालिकेच्या नवीन भरती संदर्भातची गुड न्यूज काय ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण गुड न्यूज पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, अग्निशमन विभागात 191 पदे भरणार. तर बघा, अत्यंत महत्त्वाचं आहे, लोकसंख्येच्या तुलनेत 18 अग्निशमन केंद्रांची गरज असताना सध्या केवळ 8 केंद्रे पिंपरीत मध्यवर्ती केंद्रासह अन्य 10 कार्यालयांची उभारणी सुरू या ठिकाणी आहे. तर बघा, शहराचा दिवसेंदिवस विस्तार होत असताना लोकवस्ती आणि औद्योगिक भागात सातत्याने लहान मोठ्या आगीच्या घटना घडत आहेत. त्या तुलनेत अग्निशमन केंद्रांची संख्या आणि मनुष्यबळ अपुरे असल्याने आगीच्या घटनांवर नियंत्रण आखताना मोठ्या अडचणी त्या ठिकाणी येतात. यासाठी अग्निशमन विभागात 150 फायरमनची सरळसेवेने भरती करण्यात येणार आहे. शहराच्या लोकसंख्येनुसार शहरामध्ये 18 अग्निशमन केंद्रे असणे गरजेचे आहे. मात्र सद्यस्थितीत शहरात केवळ 8 केंद्रे आहेत. पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या सुमारे 30 लाखांच्या घरात आहे. शहरात झोपडपट्ट्यांबरोबरच दाट लोकवस्तीचा भाग मोठ्या प्रमाणात आहे. टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत. मोठ्या संख्येने औद्योगिक तसेच माहिती व तंत्रज्ञान कंपन्या सुरू झाल्या आहेत. लोकसंख्येनुसार शहरामध्ये 18 अग्निशमन केंद्रे असणे गरजेचे आहे. मात्र सद्यस्थितीत शहरात केवळ 8 केंद्रे आहेत. लोकसंख्या वाढत असताना अग्निशमन विभागात अपुरे मनुष्यबळ असल्याने त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात ताण जो येतो त्या ठिकाणी येत आहे. त्यामुळे मित्रांनो, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, विभागात प्रशासकीय कामकाजामधील अधिकारी कर्मचारी वगळता 6 लीडिंग फायरमन तर 30 फायरमन कार्यरत आहेत. भविष्यात पिंपरीत मध्यवर्ती केंद्रासह 10 केंद्रांची उभारणी करण्यात येणार आहे. त्यामुळे मनुष्यबळाची आणखी गरज आहे. अग्निशमन विभागात कर्मचारी संख्या वाढविण्याच्या दृष्टीने महापालिकेने तयार केलेल्या आकृतीबंधानुसार 191 पदांची भरती जी ती करण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, एकूण 191 पदे जी या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भरण्यात येणार आहे. त्याची जाहिरात त्या ठिकाणी प्रसिद्ध झाल्यानंतर लगेचच तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर अपेक्षा आहे मित्रांनो, हा जो काही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. अग्निशमन विभागात ही भरती प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे. तर आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.